ती एका माजी नगरसेवकाच्या प्रेमात पडली, त्यांनी लग्न देखील केलं. मात्र लग्नाच्या काही महिन्यानंतर तिला एक फोन आला आणि त्यानंतर जे सत्य समोर आलं ते सर्व धक्कादायक होतं. पप्पी दे पारुलासारख्या सुपरहिट अल्बममधून smita gondkar प्रकाश झोतात आली. विविध सिनेमा, रियालिटी शो, म्युझिक अल्बममधून वेगवेगळ्या भूमिका साकारत तिनं रसिकांच्या मनात घर केलं. मात्र smita gondkarच्या आयुष्यातील एक धक्कादायक बाब फार कमी लोकांना माहिती आहे. अभिनेत्री smita gondkarची ओळख माजी नगरसेवक सिद्धार्थ बाठिया याच्यासोबत झाली होती. ओळखीनंतर त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि त्यांचे लग्न देखील झाले. त्यांचे लग्नही अगदी थाटामाटात पार पडले होते. लग्नानंतर वर्सोवा येथे ती सिद्धार्थसोबत राहत होती. लग्नानंतर स्मिता प्रचंड खुश होती. आपल्याला मनासारखा नवरा मिळाला म्हणून स्वतःला नशीबवान समजत होती. संसार सुरळीत चालू होता. मात्र लग्नाच्या अवघ्या 3 महिन्यानंतर असं काही घडलं की तिच्या पायाखालची जमीनच सरकली. एक दिवस स्मिताला एका महिलेचा फोन आला आणि मी सिद्धार्थची पत्नी आहे आणि आम्हाला 2 मुलं देखील आहेत अशी धक्कादायक माहिती तिनं स्मिताला सांगितली. स्मिताला हे सर्व ऐकून धक्काच बसला होता. तिने याबाबत सिद्धार्थला विचारले असता त्याने पहिल्या पत्नीसोबत घटस्फोट घेतला असल्याचं सांगितलं. पहिल्या लग्नाबद्दल सांगितलं तर तू लग्नाला तयार होणार नाहीस या भीतीनं मी सर्व लपवून ठेवलं असं कारण त्यानं समोर केलं. इतकंच नाही तर डिवोर्स पेपरचे पुरावे देखील त्याने आणून दाखवले. स्मिताने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. एवढेच नाही तर स्मिताचा विश्वास बसावा म्हणून त्यानं स्मितासोबतच्या लग्नाचे सर्टिफिकेट देखील बनवून आणले. यावर विश्वास बसल्यामुळे स्मिताने त्या गोष्टींकडे कानाडोळा केला. पुन्हा आपलं आयुष्य नॉर्मल करून पुढचं वर्षभर आपला संसाराचा गाडा पुन्हा सुरळीत चालवला. दरम्यान अनेकदा शूटला किंवा फंक्शनला स्मिता आणि सिद्धार्थ एकत्र जात, त्यामुळे सर्वांनाच तिचं लग्न झालं आहे हे समजलं होतं. लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी देखील त्यांनी जंगी पार्टी दिली, ज्यात अनेक सेलिब्रिटी, नामांकित व्यक्तींना त्यांनी आमंत्रित केलं होतं. या फंक्शनचे फोटो वृत्तपत्रात देखील छापले गेले होते. ते पाहून एक दिवस एक महिला स्मिताच्या घरी आली आणि त्या महिलेने मी सिद्धार्थची पत्नी असल्याचं सांगितलं. तिचं सर्व बोलणं ऐकून घेतल्यावर स्मितानं घटस्फोट घेतलेल्या कागदपत्रांची चौकशी केली. तेव्हा घटस्फोट आणि दुसऱ्या लग्नाचे सर्व कागदपत्र खोटे असल्याचं तिच्या निदर्शनास आलं. आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात येताच सिद्धार्थ विरोधात तिनं तक्रार नोंदवली. त्यावेळी अनेक वृत्तपत्रांमधून ही बातमी छापण्यात आली होती. ही बाब जेव्हा समोर आली त्यावेळी सिद्धार्थने पोलिसांसमोर स्मिताला आपली पत्नी म्हणून मानण्यास नकार देत स्मितासोबत लग्नच केलं नसल्याचा बनाव केला. सिद्धार्थने हे सांगताना जे कारण सांगितलं ते ऐकून सर्वांनाच धक्का बसला.
सिद्धार्थने ते लग्नाचे फोटो खरे नसून एका शूटिंग दरम्यान काढलेले फोटो आहेत असे धक्कादायक वक्तव्य त्यावेळी केले होते. हे सर्व ऐकून स्मिता आणखीनच खचून गेली. सिद्धार्थने केवळ तिलाच नव्हे तर तिच्यासारख्या अनेक तरुणींना फसवलं असल्याचं नंतर समोर आल्याचं सांगितलं जातं. या सर्व प्रकारानंतर स्मिता कोलमडून गेली होती. त्यानंतर ती काही काळ सिने इंडस्ट्रीतून गायब झाली होती. या सर्व घटनांमधून स्वतःला सावरत पुन्हा एकदा नव्यानं ती सिने इंडस्ट्रीत दाखल झाली.